कडून त्यांची चांगलीच प्रशंसा होताना दिसतंय. सीताराम गायकर यांचा विचार केला तर हनुमान उडीसाठी स्पेशलिस्ट होते. मी विनंती हरीश गायकर यांना की आपल्या शुभ हस्ते सीताराम गायकर यांना मायेची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. हरेश्वर गायकर
रायगड जिल्हा युवक सरचिटणीस अध्यक्ष हरीशजी गायकर साहेब यांना विनंती आहे.
सन्मान मात्र इथे होताना दिसतोय. मायेची शाल आणि एक पुष्पगुच्छ देऊन.
नक्कीच रायगड जिल्हा युवक सरचिटणीस अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सन्माननीय हरीशजी गायकर साहेब, धन्यवाद. आणि या पुढील फर्स्ट सेमीफायनलचा सामना, दुसरा पुकार R R sports Karjat versus Shivai Bandhan. दोन्ही संघनायकांनी जी नोंद घ्यावी. दुसरा पुकार दिलेला आहे आपणास. R R sports Karjat versus Shivai Bandhan.
सूर्यदर्शन अपार्टमेंटचे खजिनदार राजेश गायकर साहेब हे देखील मंचावर इथे उपस्थित आहेत. त्यांचं देखील मनापासून आभार. तुम्ही आपला अमूलाग्र वेळ या मंडळासाठी दिला त्याबद्दल तुमचं मनापासून आभार राजेश गायकर साहेब.
अतिशय सुंदर अशी पकड ग्राउंड क्रमांक एक वरती third raid
Akshay Gaikar,
R R sports versus. चला पंच पंचांचा निर्णय अंतिम राहील.
पंचांचा निर्णय अंतिम मानला जाईल. चला मित्रांनो मागे या.
चला सामन्याला सुरुवात करायची. ग्राउंड क्रमांक एक वर पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय असेल याची नोंद घ्यायची. भेंडखळ संघ.
पण मागे वा, फक्त कर्णधार बोलेल प्लीज मित्रांनो. पंचांचा निर्णय अंतिम जाईल मित्रांनो. गणेश सर आपण मागे या. पंचांनी निर्णय दिलाय, विषय संपला. पंच सामना चालू करा. कर्णधारांना दोन्ही विनंती आहे की रिव्ह्यू सिस्टम नाहीये, पंचांचा निर्णय अंतिम मानला जाईल.
बोल ना. तिथेच आहे. ठीक आहे ठीक आहे.
पंच निर्णय कळवा. कर्णधारच बोलेल, बाकीचे खेळाडू मागे व्हा प्लीज. मित्रांनो विनंती आहे. बीजेपी कार्यकर्ते रवींद्र कालेकर मला वाटतं रजा घेत आहेत.
कोणीही पंचाची हुज्जत करू नये.
गणेश कालेकर काय आहे ते डिसिजन कळवा आणि सामना चालू करा.
चला सामना सुरू करा. ग्राउंड क्रमांक एक वरचा सामना, पंच आपण निर्णय कळवायचा आणि त्वरित सामन्याला इथे सुरुवात करायचं आहे.
यतीन चव्हाण काय आहे तो डिसिजन कळवा. आर आर स्पोर्ट्स कर्जत आणि शिवाई बांधण, चला या ग्राउंड क्रमांक एकचा ताबा घ्यायचा आहे. शेवटचा आणि अंतिम पुकार, आर आर स्पोर्ट्स कर्जत आणि शिवाई बांधण ग्राउंड क्रमांक एकचा ताबा घ्यायचा आहे. नवकिरण भेंडकल प्रतिनिधी ग्राउंडवर या, स्टेजवर या. Navkiran Bhendkal, R R sports Karjat आणि शिवाई बांधण ग्राउंड क्रमांक एकचा ताबा घ्यायचा आहे. पहिली सेमी फायनलचा सामना आहे. बच्चा कंपनी लाईन आखून घ्यायचं आहे ग्राउंड क्रमांक एक ची. बच्चा कंपनी लवकर fast. Shivai Bandhan, R R sports Karjat, Rupesh Mhaskar आपला संघ घेऊन यायचा आहे.
Thank you D J master. R R sports Karjat हजर झालेला आहे. शिवाई बांधण, शिवाई बांधण संघ ग्राउंड क्रमांक एकचा ताबा घ्यायचा आहे. आर आर स्पोर्ट्स कर्जत हजर झालेला आहे. शिवाई बांधण संघ प्लीज ग्राउंड क्रमांक एकचा ताबा घ्यायचा आहे. शिवाई बांधण हा संघ हजर झालेला आहे. पंच सामना तरी चालू करायचा आहे ग्राउंड क्रमांक एकचा. या नक्की पंच ग्राउंड क्रमांक एकचा सामना चालू करायचा आहे. प्लीज आपण मागे घ्या, परेश गायकर या लाईनमॅन लाईनमॅनची भूमिका करा इकडे साहेब.
चला ग्राउंड क्रमांक एक वर पंचांच्या भूमिकेमध्ये रायगड जिल्ह्याचे एक नामवंत पंच, आपण ग्राउंड क्रमांक एक चा ताबा घ्यायचा आहे.
पहिली सेमी फायनल चालू होत आहे. R R sports Karjat versus Shivai Bandhan.
आणि स्कोररच्या भूमिकेत असेल हेमंत सर आणि त्यांच्या समवेत योगेश काळेकर साहेब आणि लाईनमॅनच्या भूमिकेत असेल परेश गायकर.
चला ग्राउंड क्रमांक एक चा सामना सुरू करायचा आहे त्यांचा.
नक्कीच संकेतजी पवार साहेब आपलं सरसे स्वागत. आणि मी शेतकरी कामगार पक्षाचे युवा कार्यकर्ते सौरभ काळेकर यांना विनंती करतो की संकेत पवार साहेब यांचा आपण मायची शाल सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. सतीश काळेकर साहेब फोटो घ्या. दुर्वेश गायकर स्कोररच्या भूमिकेत दुर्वेश गायकर. टायमर टायमर वरती दुर्वेश गायकर कुठे आहेत?
ग्राउंड क्रमांक एक चा सामना सुरू करायचा आहे. नक्कीच कर्जत तालुक्याचे प्रतिनिधित्व करणारा रुपेश मस्कर पाच नंबर जर्सी घातलेला खेळाडू मात्र चढाई करत असताना फर्स्ट सेमीफायनल आणि ग्राउंड क्रमांक एक वर चालू असलेला सामना चढाई करत असताना रुपेश हा हलिवली या संघाकडून प्रतिनिधित्व करत असताना रुपेश मात्र आपल्या कोणतेही गुण न मिळवता आपल्या तंबूमध्ये परत. बिडकल संघाचा खेळ बांधण संघाचा खेळाडू चढाई करत असताना डावीकडून उजवीकडे अशी चढाई, खोलवर अशी चढाई आपल्याला पाहताना मिळते. ती बांधण या संघाचा खेळाडू लाजवाब चढाई, लाजवाब चढाई रुपेश भास्कर याची आपल्याला पाहताना मिळते. पुन्हा एकदा रायगड जिल्ह्याच्या नजरा मात्र त्या खेळाडूकडे लागले. तो दोन नंबर जर्सी घातलेला खेळाडू राज जंगम मात्र चढाई करत असताना आपल्याला पाहताना मिळतोय. अगदी खोलवर अशी त्याची चढाई, लाजवाब चढाई आपल्याला पाहताना मिळते. ती राज जंगम यांची गुण मिळवून आपल्या पटांगणामध्ये परत पुन्हा एकदा सामना करेल असं रुपेश. सातास एक असं क्षेत्ररक्षण असताना डावीकडून उजवीकडे अशी खोलवर त्याची चढाई आपल्याला पाहताना मिळते. तो रुपेश पुन्हा एकदा राज जंगम, रायगड जिल्ह्याचं त्यांनी प्रतिनिधित्व केलंय. तो राज जंगम मात्र उजवीकडून डावीकडे चढाई करत असताना लाजवाब चढाई त्याची आपल्याला पाहताना मिळते. तो राज याची नक्कीच लाजवाब गुण बोनसच्या स्वरूपामध्ये मात्र गुण मिळवते आपल्या संघासाठी तो राज याच्याकडून. गुणफलकाचा विचार केला तर एक गुणांची आघाडी मात्र शिवाई बंधन या संघाकडे आहे. चांगली चांगली पकड मात्र संगम या चढाईपटूला होताना दिसते. Officially time out. First aid first aid पुरवायचं आहे. जय मल्हार क्रिकेट संघ कबड्डी, जय मल्हार कबड्डी संघ आपण फर्स्ट एड पुरवायचं आहे. जय मल्हार संघ आपण फर्स्ट एड पुरवायचं आहे.
हा देवे सर स्प्रे ओके येतो विराज आला बघ, क्या बात आहे. आहा, आत्ताच्या होणाऱ्या लीग मध्ये अक्षय गायकरला नक्कीच घेणार ना. ठीक, आमचे मित्र अक्षय चौधरी या मित्रा या लवकर या.
लाजवाब चढाई आपल्याला रुपेश याच्या माध्यमातून पाहायला मिळाली. एक गुण मिळवून आपल्या पटांगणामध्ये परतताना दिसतोय तो खेळाडू रुपेश. पुन्हा एकदा चढाई करत असताना बांधण संघाचा दोन नंबर जर्सी घातलेला खेळाडू राज जंगम मात्र उजवीकडून डावीकडे चढाई करत असताना अतिशय खोलवर अशी चढाई मात्र एक गुण मिळवून आपल्या पटांगणामध्ये परत परतताना दिसतोय तो राज हा खेळाडू. गुणफलकांचा विचार केला तर चार बांधण संघ आणि मिडलाईन संघ मिळालेले गुण दोन, आर आर स्पोर्ट्स मिळालेले गुण दोन, दोन गुणांची आघाडी मात्र बांधण संघाकडे आणि अतिशय खोलवर अशी चढाई,
क्या बात आहे. पुन्हा एकदा रुपेश मस्कर.
लाजवाब चढाई, क्या बात है, लाजवाब चढाई राज जंगम यांची आपल्याला पाहताना मिळते. गुणसंख्येचा विचार केला तर पाच आणि तीन, दोन सं दोन गुणांची आघाडी मात्र शिवाय बांधण या संघाकडे असताना दिसते. लाजवाब चढाई आपल्याला रुपेश मस्कर याची चढाई आपल्याला पाहताना मिळते. डावी उजवीकडे अशी चढाई करत असताना रुपेश मस्कर याची चढाई, पाच नंबर जर्सी घातलेला खेळाडू आणि लाजवाब चढाई आपल्याला पाहताना मिळते.
चला मागे.
दोन गुण मिळवून आपल्या पटांगणामध्ये परतताना दिसतोय तो रुपेश. लाजवाब चढाई. नक्कीच गुणफलकाचा विचार केला तर सम गुणांवर खेळताना दिसतोय. ग्राउंड क्रमांक एकचा विचार केला तर अतिशय तुल्यबल्य असा संघ आपल्याला पाहताना खेळताना दिसतोय. पुढे एकीकडे विचार केला तर कर्जत तालुक्याकडून बिलॉंग करत असताना स्पोर्ट असेल असेल आणि एक शिवाई बांधण असेल. ग्राउंड क्रमांक दोनचा विचार केला तर थर्ड रेडची चढाई करत असताना आठ नंबर जर्सी घातलेला खेळाडू राजेंद्र देशमुख. गुणफलकेचा विचार केला तर तेरा तेरा अशी गुणफलक आणि अतिशय खोलवर अशी चढाई करत असताना मात्र
चला मागे या हर्षद सर, मागे या नक्कीच.
कुठेतरी बाद होतोय तो राजेंद्र देशमुख. गुणफलकाचा विचार केला तर मिडलाईन संघ मिळालेले गुण तेरा आणि त्यांचा प्रतिस्पर्धी संघ असेल त्याला मिळालेले गुण चौदा. एक गुणांची आघाडी असेल ती मिडलाईन संघाच्या अपोजिट असणारा संघ याची नोंद घ्यायची मिडलाईन संघ. पुन्हा एकदा ग्राउंड क्रमांक एक वर वळूया. शिवाई बंधन संघ मिळालेले गुण सात,
रवी लक्ष ठेवा तिकडे.
आर आर स्पोर्ट्स मिळालेले गुण सहा. एक गुणांची आघाडी मात्र शिवाई बांधण या संघाकडे. अतिशय खोलवर अशी चढाई करत असताना मात्र आपल्या मध्ये कोणतेही गुण न मिळवता परतताना दिसतोय तो आर आर स्पोर्ट्स या संघाचा खेळाडू संगम. लाजवाब सामना ग्राउंड क्रमांक दोन वर आपल्याला पाहताना दिसतोय. विजयी संघाचं गोड गोड कौतुक आणि पराजित संघांना पुन्हा एकदा बेस्ट ऑफ लक असेल नेक्स्ट टुर्नामेंटसाठी.
विजय संघ तिकडे थांबा. राय रायवाडी विरुद्ध dhavir roha सेमीफायनल दोन साठी रायवाडी.